केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तहसील कार्यालयात महसूल पंधरवाडा अंतर्गत तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांची बैठक तहसीलदार विजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत शिंदे समितीने सुचवलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने गावांमध्ये देवीच्या लसीकरणाच्या नोंदी अथवा काही पुरावे असल्यास ते सादर करणे विषयी निर्देश करण्यात आले. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने मार्गदर्शन करून आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आणि नैसर्गिक आपत्तीविषयी या बैठकीत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार महेंद्र गिरगे, अव्वल कारकून रवी कांबळे हे उपस्थित होते. अंबड तहसील येथे घेण्यात आलेल्या पोलीस पाटील यांच्या बैठकीत तहसीलदार चव्हाण यांनी आगामी येणाऱ्या सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने मार्गदर्शन करून आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने गावात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास आवश्यक ती काळजी घेण्याविषयी सूचित केले आणि प्रशासनास तात्काळ कळवण्याविषयीच्या सूचना केल्या. तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या अनुषंगाने आवश्यक असलेली काही गोपनीय माहिती असल्यास तात्काळ कळवावे असे सूचित केले. त्याचबरोबर काही गावांमध्ये गौण खनिज चोरी होत असल्यास ती रोखण्याकरिता महसूल पथकास मदत करण्याचे सुद्धा निर्देश देण्यात आले. अशा स्वरूपाचे काही गौण खनिज चोरी अथवा उत्खनन होत असलेल्या तत्काळ या कार्यालयास कळवण्याकरिता आदेशित करण्यात आले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.